बालमित्रांनो, पान नंबर 33, पाठ 16वा, सावित्रीबाई फुले. ही सुमारे 150 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पुण्यातल्या बुधवार पेठेतल्या भिडेवाड्याकडे एक तरुण स्त्री लगबगीने निघाली होती. रस्त्यावर काही लोक त्या स्त्रीची वाट पाहतच उभे होते. तिला पाहून ते लोक फिदी फिदी हसू लागले, वाईट वाईट बोलू लागले. गर्दीतून कोणीतरी तिच्यावर शेणगोळे, दगडगोटे भिरकावले, पण ती तरुण स्त्री मोठी धीराची, न घाबरता शांतपणे ती म्हणाली, तुम्ही मला कितीही त्रास द्या, पण हाती घेतलेलं चांगलं काम मी मुळीच सोडणार नाही. कोण बरे होती ती तरुण स्त्री? कोणते चांगले काम तिने हाती घेतले होते? ती स्त्री म्हणजे पहिली भारतीय शिक्षिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावित्रीबाई फुले. त्या काळात स्त्रियांना शिकायला मनाई होती. मुलींना कशासाठी शिकवायचं, काय करणार मुली शिकून, असे लोक म्हणत. अशा प्रतिकूल काळात मुलींना शिकवण्यासाठी सावित्रीबाई फुले घराबाहेर पडल्या. त्या काळातल्या लोकांना हे सहन झाले नाही. त्यांनी सावित्रीबाईंना त्रास द्यायला सुरुवात केली. स्त्रियांच्या शिक्षणाला मनाई असण्याच्या काळात सावित्रीबाई स्वतः शिक्षिका कशा काय होऊ शकल्या? महात्मा ज्योतिराव फुले हे सावित्रीबाईंचे पती. महात्मा ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. त्यांना वाचनाची गोडी लावली. त्या सुंदर कविता लिहू लागल्या, भाषणेही देऊ लागल्या. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणेतून त्या शिक्षिका झाल्या. शिक्षण घेतले की ज्ञान मिळते, शिकल्यामुळे माणूस विचार करू लागतो आणि स्वतःची परिस्थिती बदलवू शकतो, असा महात्मा फुले यांचा ठाम विश्वास होता. शिक्षणामुळे माणसाचे पशुत्व नाहीसे होते. पशुत्व नाहीसे होऊन त्याला मनुष्यत्व प्राप्त होते, असे सावित्रीबाईंचे मत होते. पहा, 150 वर्षापूर्वीची ही गोष्ट. पुण्यातल्या बुधवार पेठेतल्या भिडेवाड्यात जी स्त्री लगबगीनं चाललेली होती, पटपट चाललेली होती, रस्त्यावरचे काही लोक त्या स्त्रीकडे पाहून वाट बघत उभे होते, फिदी फिदी हसत होते, वाईट वाईट बोलत होते, शिव्या देत होते, गर्दीतून शेणाचे गोळे दगड गोटे मारत होते. पण शेण अंगावर झेलून दगडगोटे खाऊन सुद्धा न घाबरता शांतपणाने धीराने पुढं जाणारी स्त्री आणि त्यांना शांतपणे सांगणारी की तुम्ही किती त्रास दिला तरी मी हातातलं घेतलेलं काम मुळीच सोडणार नाही, अशी कणखर, बाणेदार आणि धाडसी स्त्री ही कोण होती? सावित्रीबाई फुले, जी भारतातली पहिली शिक्षिका. ज्या काळात मुलींना शिकवलं जात नव्हतं त्या काळात त्या शिकल्या आणि कोणामुळे शिकल्या तर त्यांच्या पतीमुळे शिकल्या. महात्मा फुले हे त्यांचे पती, त्यांच्यामुळे त्या शिकल्या. वाचायला लिहायला शिकल्या, वाचनाची गोडी लागली, कविता लिहू लागल्या, भाषणं देऊ लागल्या, स्वतः शिकल्या, पण मुलींच्या शाळेत शिक्षिकाही झाल्या. बघा, महात्मा फुले म्हणायचे, शिक्षणामुळं ज्ञान मिळतं आणि ज्ञानामुळं माणूस विचार करायला लागतो आणि विचार करायला लागलेला माणूसच स्वतःची परिस्थिती बदलू शकतो. सावित्रीबाई फुले तर म्हणतात की शिक्षणामुळं माणसाचं पशुपणा म्हणजे जनावरचे जे गुण असतात ते पशुत्व निघून जातं आणि माणूस खऱ्या अर्थानं माणूस होतो. तो माणूस बनतो ते शिक्षणामुळं, असं सावित्रीबाईंचं मत आहे.